बघा, आमच्या झाडात फुलं किती लागलेलं आहे. हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आता आज आहे बुधवार आणि आता वाजले 8 वाजलेलं आहे. मी मस्त फुलं काढून आणलेलं आहे. बघा, लाल फुलं केवढं लागलेलं आहेत. मग आता देवपूजा करतो आणि इकडचं काम चाललेलं आहे. तुमच्या ताई आल्यात बघा.
गुड मॉर्निंग. आलो बघा आम्ही आता बाहेरनं.
आंघोळ चहा पाणी झालेलं आहे आणि इकडं मी पहिला देवपूजा करतो आणि इकडं नाश्ता, भाजी, आमटी आणि कालचा व्हिडिओ अर्धावट राहिलं.
करायचं आता.
संध्याकाळी मला बरं वाटत नव्हतं, दवाखान्याला गेलो आणि ताई पण वेळानं आलेत, त्यामुळं पुढचा व्हिडिओ माहीत केलेला नाही. हा जेवढं केलं आहे तेवढंच अपलोड केलेलं आहे. सॉरी प्लीज सगळ्यांना. आम्ही चाललो आहे घरातलं काम आवरून जेवून वरच्या रानात. मी झोपलेलं होतं खरं, ताईला म्हटलं वरच्या रानात जाऊया, दादा ट्रॅक्टर चालवा लागल्यात, व्हिडिओ करून आणूया चला म्हणून ताईला उठवून आणलं. ताई आता झोपून जरा पडले होते.
चला.
आता वाजले 2.
मोज का नाही.
भिजला. हे बघा, ज्वारी कसं आलेलं आहे. आमचा शेजारी आहेत, त्यांची ज्वारी आहे. हां, चुलत सासरे आहेत त्यांनी पण. बघा, मस्त ज्वारी कसं आलेलं आहे. आम्ही तूर कापायला येत होतो तेव्हा बारकं होतं, म्हणजे आता मोठं झालं आहे. आणि ज्वारीचं कणीस बघा कसं झालेलं आहे. मस्त मस्त छान आलं आहे ना ते ज्वारी.
इकडं शेतात बघा ट्रॅक्टर लावलेलंच आहे. तूर कापलं होतं, ते काटे होते, ते काटे काढायला पाहिजे म्हणून ते ट्रॅक्टरनं काढा लागल्यात आणि इकडं दादा ट्रॅक्टर चालवा लागल्यात. चला तुम्हाला दाखवतो. आणि आता 2 वाजलेलं आहे. त्यांनी जेवायला सुट्टी केलेलं आहे म्हणून त्यांनी जेवेपर्यंत दादा करायला लागल्यात बघा.
मी पण ट्रॅक्टरमध्ये बसलेला आहे बघा. मी पण बसतो म्हटलं दादाला, मग दादा म्हटले बस बाई. मग 2-3 शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेलाच आहे. ट्रॅक्टर चालवायला काही येत नाही मी, दादा बसलेले होते मग मी पण बसलो होते.
आता घरला चाललेलं आहे. जाता जाता काय घेतलंय बघा, जेवण घेतलेलं आहे. तिथं पडलेलं होतं, ताई म्हटले गोळा करून घेऊया म्हणून घेतलेलं आहे. थोडंच होतं म्हणून ताई म्हटले मीच घेतो. आणि चाललेलं आहे आता घरला. आता वाजले 3 वाजलेलं आहे. आता संध्याकाळी आणि वरणं काढायचं आहे. चला चाललो आम्ही त्या ड्युटीला वरणा काढायला. तर संध्याकाळचं 4:30 वाजलेलं आहे. संध्याकाळचं चहा पिऊन भांडी घासून चाललंय आमचं काम बघा. ताई गेल्यात कोंबड्यासनी धान्य टाकायला संध्याकाळचं. आणि इकडं आमचं काम मी आणि ताई तेवढंच आहे आज. दादा वरच्या रानात आहे, तिथं पण काम चालू आहे. ट्रॅक्टर सोबत कोणतर पाहिजे म्हणून तिकडं आहेत दादा. आम्ही इकडं काम चालू आहे. आता थोडं काढायचं आणि सकाळी थोडं काढायचं. उद्याचं बाजारला. सकाळी तेवढं होत नाही पूर्ण काढायचं म्हणजे, म्हणून संध्याकाळी थोडं काढून ठेवायचं. चला मी काढतो आता.
आता वाजले संध्याकाळ तर 7 वाजलेलं आहे. इकडं वरणा काढून झालेलं होतं आणि इकडं देवासमोर दिवा लावलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा. आज संध्याकाळी एवढं काढलेलं आहे बघा. आणि सकाळी थोडं काढायचं आहे आणि त्याचं बाजारला घेऊन जायचं आहे. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.